आसाम मेघालयच्या टूरमध्ये मला एक छान तेथील आसाममधली वेगळी संस्कृती, त्यांचे नृत्य, त्यांच्या खाण्याचे प्रकार असे बघायला मिळाले. आणि खास करून ही सफर माझ्यासाठी अविस्मरणीय ठरली ती एका वेगळ्या स्पॉटसाठी. लोकनृत्य त्यांचं प्रसिद्ध आहेच, पण काझिरंगा येथील ऑर्किड अँड बायोडायव्हर्सिटी पार्क हे फक्त गार्डन नाही, तर आसामची लोकसंस्कृती, नृत्य, संगीत आणि तिथलं ऑथेंटिक जेवण, वा वा वा, हे एकत्र अनुभवायचं असेल तर इथे मस्त भेट द्यायलाच हवी असा स्पॉट. ढोल, पेपा, टाळ यांचा थेट लाईव्ह नृत्याचा आणि संगीताचा आनंद आणि संगीत सुरू असताना जेवणाचे ताट समोर आणि त्यातसुद्धा पंधरा ते वीस प्रकार. हे बघा. आणि त्यांची वाढण्याची पद्धत मी त्यांच्या किचनमध्ये जाऊन बघत होते. वीस प्रकारचे पदार्थ तेथे होते, पण इतकं शिस्तबद्धपणे तेथे वाढायचे काम चालू होते. आणि भाज्यांचे प्रकार ते खूप छान. हा देकियासाग, देकियासाग ही एक फर्नसारखी वनस्पती असते आणि आपली पालेभाजी जशी लागते तशीच ही लागते. आणि इथल्या भाज्याला एक नैसर्गिक सुंदर चव असते, कारण ह्या रसायनाशिवाय या पिकवलेल्या असतात. भरपूर पाऊस, दलदलीची जागा, त्यामुळे अगदी स्थानिक लोक या भाज्यांचा वापर करतात. ही आहे लाईशाक. लाईशाक ही आपली आपल्या मोहरीची पानं जशी असतात त्या मोहरीच्या पानांची भाजी करतो ना, तशी ही भाजी लागते. आणि सोबत असते कोबीची भाजी आहे, भेंडीची भाजी असते, आपल्या नेहमीसारखी कारल्याची भाजी. आणि कारल्याची भाजी आपण करतो तशी नव्हे, तर इतकी कुरकुरीत असते म्हणून सांगू, खरंच तिथलं जेवण म्हणजे आ हा हा, तोंडाला पाणी सुटतं आणि नैसर्गिक चव. येथे पारंपरिक जे लोक असतात ते पूर्णपणे स्थानिक आहेत आणि ते मसाल्यांचा वापर खूप कमी करतात. तेल आणि मसाले कमी, फार तिखट नाही, तेलाचं प्रमाण कमी, त्यामुळे त्यांची ही भाज्यांची नैसर्गिक चव जपलेली असते. आणि रसायनाशी रसायनांचा वापर न केल्यामुळे ती भाजी खूप छान लागते. तिथल्या प्रसिद्ध भाज्या म्हणजे काचू भाजी, एक आरवीच्या प्रकाराचाच एक प्रकार आहे. नंतर तिथे कच्च्या फणसाची भाजी पण खूप प्रसिद्ध आहे. देकिया शाक, लाईशाक, बेबी पोटॅटो, भोपळा, कारली, बोरटेंगा, नेमूटेंगा असे छान आंबट चवीच्या सुद्धा भाज्या इथे असतात. केळफुलाची पण भाजी असते. बघा आता इथे तुम्हाला वाढायची पद्धत दिसून येते की त्यांनी पटापट सगळे कशा वाट्या ठेवतात. एकाच प्रकारची भाज्यांच्या वाट्या उचलायच्या आणि प्रत्येक ताटामध्ये तो आयटम गेला पाहिजे.
टोमॅटोची चटणी आहे, केळफुलाची भाजी आहे आणि त्यांची पद्धत तर इतकी छान मला आवडली. आणि स्पीड स्पीड तर काही विचारूच नका. कुठेही त्यांचा जो एक वाट्याचा आपण काय म्हणतो प्रकार जो असतो की त्या वाटीनंतर हीच भाजी आली पाहिजे, ही जी संगती आहे ही कधीच चुकत नाही. आणि स्पीड तर बघा, पटापट पटापट त्या भाज्या. मला तो व्हिडिओ काढताना एवढा आनंद झाला म्हणून सांगू की या सगळ्या भाज्या त्याच क्रमाने प्रत्येक ताटात होता आणि जेवताना कोणती भाजी खाऊ याचा मला मोह पडला होता. इतक्या सगळ्या भाज्यांची चव अगदी नैसर्गिक चव होते. आपण भाराभर मसाले टाकतो, हा मसाला नाही आवडला का तो मसाला टाकतो, नाही आवडला का काळा गोडा अमका तमका, पण तिथे मसाल्याशिवायची भाजी मी प्रथमच इतक्या छान स्वरूपात नैसर्गिक चवीच्या भाज्या खाल्ल्या ना, जास्त कुठल्याही मसाल्याचा वापर नाही. आता बघा किती वाट्या आहेत बघा या ताटामध्ये आणि त्याच क्रमाने आहेत. इथं मेथीची मेथीच्यासारखी भाजी आहे, ती पालेभाजी, त्यांची देकियासाग आहे, लाईशाक आहे, टोमॅटोची चटणी आहे, कारल्याची भाजी, बैंगन फ्राय, अनेक प्रकारच्या भाज्या. मग ते पाहूनच मन इतकं तृप्त होतं. तर अशी ही भाजी हे बघा, ह्या आहे बेबी पोटॅटो, कंदाचा प्रकार आहे. आपल्यासारख्या बटाट्याची चव लागते पण अगदी छोट्या स्वरूपात असतो हा बेबी बटाटा. खीर आहे, पालेभाजी आहे, डाळ असते, मुगाची डाळ असेल किंवा तुरीची डाळ असेल, पायस आहे, खीर आहे. बघा ही एक पालेभाजी, ही भोपळा आपण पंपकिन म्हणतो ना, तर ती लाल भोपळा किंवा पांढरा भोपळा अल्टरनेट अशी ते कुठली भाजी करतात. पण भोपळ्याची भाजी ही एक असते. कारलीची भाजी बघा किती छान दिसतो आणि हा आहे पकोडा. तर अशा ह्या मस्त भाज्यांची चव आणि एवढे प्रकार आपल्या ताटात तर कधीच नसतात, पण हे स्थानिक भाज्या मला तिथे खायला मिळाल्या आणि तो आनंद आम्ही सर्वांनी लुटला. हे बघा हे भरीत, पण भरतातसुद्धा बघा तेल अजिबात जास्त नाही आहे. वांगे वाफवून आणि इथल्या भाज्यांना जास्त करून वाफवून आणि उकळून घेतलेल्या असतात. हा आहे बटाट्याचा रायता, हा पण तुम्ही बघू शकता, हा बटाट्याचा रायता. तर वांग्याचं भरीत पण बघा, बटाट्याचा रायता पण बघा, पण चव एकदम उत्तम.
हे पण पालेभाजी आहे.
तर अशा या भाज्यांचा आनंद मला या आसामच्या संस्कृतीत खूप पाहायला मिळाला.
बहुत बहुत धन्यवाद।
त्यांचं Bihu नृत्य, त्याचं लोकसंगीत, हा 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 काय विचारूच नका.
जरूर हम लोग अच्छा लगा अमेजिंग कर्व्स का डांस। तो दर्शकों, हम इस बार दिखाने जा रहे हैं सिर्फ असम का ही नहीं, नॉर्थ ईस्ट का सबसे प्यारा सा डांस, फेमस Folk dance है Bihu डांस का एक
आणि एकीकडे लोकसंगीत चालू असताना तर जेवणाचा आस्वाद म्हणजे काय, हा विचारायलाच नको.
इस सब्जी का नाम बताओ ना, जो जोर से बोलो,
छोटा सा झलक। और Bihu डांस का झलक में आप
आपण आता त्यांच्याकडनंच
सब्जी, इस सब्जी
लोग भी अगर स्ट्रगल करेंगे, थोड़ा सा अगर ट्राई करेंगे,
ही नावं ऐकून घेऊया, बघूया कशी नावं सांगतात ते.
हाँ।
अगर मंच पे आके आर्टिस्ट के साथ डांस करेंगे, अगर डांस में शामिल होंगे तो बहुत ही आनंद का माहौल बनेगा।
ये मूंग दाल, ये बैंगन भरता, आलू पिटिका, टमाटर चटनी, ये साग है, ये अरबी का पत्ता, ये बनाना और सीसन और ये pumpkin, white pumpkin, banana flower और पपाया,
Please dance, please come. আৰু লগতে আমি দেৱদাকো মাতিছো মঞ্চলৈ। তেখেতেতো আমাৰ গোটেই সদায় উদ্বোধন কৰি থাকে মঞ্চ, গতিকে অকণমান ভুল হ'লে ধৰিব
और ये ढेकिया साग, ढेकिया साग है, साग।
काय? ढेकिया साग. ढेक this is a ढेकिया साग.
और ये मिक्स सब्जी, मिक्स सब्जी।
मिक्स सब्जी.
और ये करेला, दाल पकौड़ा, जैक फ्रूट, ये बैंगन फ्राई, और ये baby potato, baby potato और ये खीर।
करेला, दाल पकोडा, जॅकफ्रूट, बैंगन है, बैंगन फ्राय, potato, baby potato खीर. Oh, thank you.
Welcome.
अशा हा मस्त भाज्या त्यांच्याकडूनच तुम्ही त्यांची नावं ऐकली. पकोड्याची भाजी, अशी ही आसामी थाळी खास तुमच्यासाठी.